आज अ, दुपारी आम्हाला साडेतीन वाजता आझाद मैदान पोलीस स्टेशनमधनं काम थांबवण्यासंदर्भामध्ये नोटीस देण्यात आली आणि त्या नोटीस दिल्यानंतर आम्हाला सांगितले की तुम्हाला तुम्हाला आझाद मैदानमधली परमिशन आम्ही नाकारत आहोत आणि तुम्ही याच्यापुढे खारघरला जाऊन तुमचं आंदोलन करा. आणि त्याच्याविरुद्ध दाद मागण्यासाठी आम्ही आमचे जे वकील आपले बांधव आहेत ते सर्व तिथे पोहोचले. जवळपास दीड तास पोलिसांचे जे वरिष्ठ अधिकारी होते त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांचं म्हणणं होतं की खारघर हे आम्ही तुम्हाला डेझिग्नेट केलेली जागा आहे, तिथे तुम्ही जावं. आम्ही सांगितलं, एवढ्या लास्ट मोमेंटला तुम्ही आम्हाला खारघर जायला सांगाल तर आम्हाला ते शक्य नाही, कारण ही जर आम्ही लेटर पत्र जर तुम्हाला तीन आठवड्यापूर्वी दिलेलं होतं तर मग आता तीन तास अगोदर किंवा चार तास अगोदर तुम्ही आम्हाला असं सांगू शकत नाही. कोर्टाच्या ऑर्डरमध्ये क्लिअर असं होतं की कुठेही त्यांनी आम्हाला बंदी केलेली नव्हती आणि आझाद मैदान जिथे आपण स्टेज उभारत आहोत ही जागा आंदोलनासाठी डेझिग्नेटेड केलेली किंवा ती राखीव असलेली जागा आहे, तिथेच आपण आंदोलन करतो. त्यामुळे आपली कुठली कुठलीही कृती कुठल्याही कायद्याचा भंग करत नाही. आणि जो प्रश्न आला की किती संख्येने तिथे येतील, आता संख्येची जर मर्यादा असेल तर त्या संदर्भामध्ये अरेंजमेंट हे राज्य सरकारने करायचे असतात. कुठल्या मार्गे येणार, कसे येणार, या संदर्भामधले जे त्यांनी बदल सुचवले ते बदल देखील मनोजदादा जरांगेंनी मान्य केले आणि त्याप्रमाणे बदल देखील झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये आता जर आयत्या वेळी जर सांगाल की खारघरमध्ये जा तर ते शक्य नाही. त्यामुळे मराठा समाज एकत्र येऊन आता देखील आम्ही सर्व तिथे आहोत. आम्ही त्याच्यावरती एवढं देखील सांगितलंय की ज्या पद्धतीने तुम्ही त्या मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न करत आहात तो थांबू शकत नाही. एवढ्या मोठ्या संख्येने आलेला समाज आहे तो कुठल्याही प्रकारे तुम्हाला थांबवता येणार नाही. आणि उद्या सकाळी अकरा वाजता किंवा दहा वाजता मनोजदादा जरांगे येतील, तिकडे झेंडावंदन करतील आणि तुमच्या आंदोलनाची सुरुवात होईल.